नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या प्रिय भक्तांनो, स्वामी आज तुम्हाला एक महत्त्वाचा आणि नवीन वर्षाचा संदेश देत आहेत. मित्रांनो, तुमचा स्वामी प्रार्थनावर विश्वास असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत मनापासून ऐकावा. आज आपण स्वामींना अशी प्रार्थना करणार आहोत, अशी प्रार्थना स्वामीपर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून हा संदेश मनापासून पूर्णपणे ऐका आणि स्वामींना अशा प्रकारे प्रार्थना करा की ती स्वामींपर्यंत नक्कीच पोहोचेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करायला विसरू नका. एक खूप मोठे भाग्याचे काम तुमच्या हातून घडेल आणि तुम्ही पुण्याचे वारसदार बनाल. स्वामी म्हणतात, आता सर्वांच्या जीवनामध्ये नवीन वर्षाला, नवीन अध्यायाला सुरुवात होत आहे. त्यापूर्वी स्वामींना आपल्याला अशा प्रकारे प्रार्थना करायची आहे की ज्याने आपले येणारे दिवस सुख, समृद्धी, ऐश्वर आणि शांती आनंदाने भरून जाईल. जे काही मागील वर्षी वाईट घडले आहे ते तिकडे विसरून जा. आता नवीन अध्यायाला सुरुवात करायची आहे आणि स्वामी तुम्ही मला आजच साथ देऊन मला कृतज्ञ करा. स्वामी आई, सर्व आजार आणि रोगापासून बरे होण्यासाठी मी आज तुमच्यासमोर आलो आहे. तू तुझ्या शब्दात म्हणालास की मी तुला पूर्ण आरोग्य परत करशील आणि माझ्या जखमा भरून काढशील. मी प्रार्थना करतो की मला आजार आणि आजारापासून मुक्त आणि चांगले आरोग्य मिळेल अशी ही प्रार्थना आहे आणि ती सत्यातही तुम्ही उतरणार आहात. यावर, या गोष्टीवर आणि तुमच्यावर मी अतोनात विश्वास ठेवतो आणि तुम्ही ते सत्य करून माझे मन बल वाढवणार आहात. माझ्या शरीरावर उपचार करा. माझ्या मार्गात जीवन, उपचार आणि आरोग्य जे आहे ते स्वामींनी माझ्या सर्व अशक्तपणा घेतला आहे आणि माझे आजार सहन केले, म्हणून मी आजारपणाला माझ्या शरीरावर प्रभुत्व देण्यास नकार दिला. देवाचे जीवन माझ्या आत वाहते. माझ्या अस्तित्वातील प्रत्येक तंतूला स्वामींनी बरे केले आहे. त्यामध्ये स्वामीचे अस्तित्व मी जाणवले आहे. तुमचाही स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच यावर स्वामींचे प्रेम किती आहे हे तुम्ही कमेंट करून स्वामींना सांगू शकता आणि स्वामींकडे ही प्रार्थना तुम्ही अलगद न अडथळा पोहोचवू शकता.
हे प्रभू, मला डोक्यापासून पायापर्यंत स्पर्श करा आणि माझ्या शरीरातील कोणत्याही अस्वास्थ्यकर पेशी काढून टाका आणि त्या पुनर्संचयित करा. मला तुमची सेवा करण्यासाठी तयार करा. स्वामी, मला सर्व काही संक्रमण आणि दाहकापासून बरे करा. मला खात्री आहे की देवाची उपचार शक्ती माझ्या जीवनात कार्यरत आहे. स्वामी, कृपया मला चमत्कारिक उपचार द्या आणि माझे जीवन तुम्ही सुंदर बनवा. मी प्रत्येक तीव्र वेदनापासून अलौकिक उपचारासाठी प्रार्थना करतो. मी नम्रपणे तुमच्याकडे आलो आणि मला दुखावलेली ठिकाणे तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तुझे उपचार माझ्या शरीरावर विजय मिळवू दे आणि माझ्या वेदनांना तुम्ही आराम पोहोचू द्या. मी एक दुःखी आहे. तुम्ही म्हटले होते, मी दुर्बलांना सामर्थ्य देतो आणि ज्यांच्याकडे सामर्थ्य नाही त्यांना मी सामर्थ्य वाढवतो. जे प्रभूची वाट पाहत आहेत मी त्यांचे सामर्थ्य नूतनीकरण करेल. ते गरुडासारखे पंख घेऊन वर चढतील, ते धावतील आणि थकणार नाहीत, ते चालतील आणि बेहोशही होणार नाहीत. मग तुम्ही विचार करा की माझ्यासोबत आता तुम्हाला काय उपचार करायचा आहे आणि मला कितपत ठीक करायचे आहे. स्वामीराया, पित्या, हे प्रभू, कृपया मला माझ्या शरीरातील प्रत्येक आजार आणि रोगांवर मात करण्याची शक्ती द्या. तुझ्या उपचार शक्तीला माझ्या शरीराची आणि मनाची जबाबदारी घेऊ द्या. मी स्वामीच्या नावाने बरे झालो आहे. स्वामींनीच मला बरे केले आहे. हे सर्व काही मी अनुभवले आहे आणि त्याची साक्ष देतो. प्रभू, तुझे बरे करणारे हात तुम्ही सदैव माझ्यावरती राहू द्या. तुमची जीवन देणारी शक्ती माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये आणि माझ्या आत्म्याच्या खोलीत प्रवाहित होऊ देत. शुद्धीकरण आणि तुझ्या राज्याच्या सेवेसाठी मला पूर्णता आणि सामर्थ्य मिळवून दे. मला तुझी दया आणि सहानुभूती मिळू दे. तुमची दया आणि भीती माझ्यापासून कधीही दूर ठेवू नका, कारण तुमचे अस्तित्व मी ओळखले आहे. मी माझ्या बरे होण्याची पाठ पाहत असताना मला शांत मन आणि अपेक्षित हृदय दे. हे परमेश्वरा, मला स्पर्श करा आणि मला तुझ्या प्रकाशाने आणि आशेने बरे करा. मी तुमच्या उपचार शक्तीच्या निश्चिततेवर विश्रांती घेतो आणि तुमच्या उपचारावर शांत राहतो. तुम्ही मला नक्कीच ठीक कराल.
माझ्या शरीरात आजार आणणाऱ्या प्रत्येक वाईट शक्तीपासून मी तुझ्या संरक्षणासाठी प्रार्थना करतो. माझ्या जीवनाचा नाश करण्याच्या दुष्ट षडयंत्रापासून मला वाचवा. प्रभू, मी माझे संपूर्ण अस्तित्व तुझ्या अमूल्य कवचने झाकले आहे. मला चांगल्या आरोग्याने जगू द्या आणि तुमच्या समृद्धीचा आनंद घेऊ द्या. तुमच्यासोबत आनंदाने मला सुखाचे दिवस भोगू द्या. स्वामीराया, हे प्रभू पित्या, माझ्या जीवनावर दुष्टांचे नियंत्रण राहू देऊ नकोस. मी माझ्या शरीरातील प्रत्येक वाईट रोपणाच्या विरोधात येतो. मी घोषित करतो की मी स्वामींच्या नावाने प्रत्येक आजार आणि रोगांपासून मुक्त आहे. माझ्यावरती फक्त स्वामीचे आणि स्वामी आईचे हक्क आहे. परमेश्वरा, माझे आजार आणि रोग तुम्ही बरे केल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. स्वामींपर्यंत तुमची आजची प्रार्थना नक्कीच पोहोचेल आणि स्वामी तुमच्या जीवनातील सर्व दुःख आजच दूर करतील आणि तुम्हाला वाईट शक्तीपासून, वाईट आजारापासून दूर ठेवून तुमचे रक्षण करतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमच्यासाठी येणारे वर्ष सुखात आनंदात जावोत आणि स्वामींनी तुमचे आणि तुमच्या परिवाराचे वाईट कृत्य, वाईट गोष्टी आणि नकारात्मक शक्ती यांच्यापासून नक्कीच रक्षण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.